मोदी शहांवर फुलं उधळली नाहीत म्हणून आमच्यावर गुन्हे दाखल, मनोज जरांगे यांचं मोठं विधान. परभणी, 11 मार्च 2024. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील मागच्या काही दिवसांपासून दौरा करत आहेत. या दौऱ्यादरम्यान स्थानिकांशी संवाद साधत ते आरक्षणाबाबत चर्चा करत आहेत. आज मनोज जरांगे पाटील परभणीत आहेत. परभणीत बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं नाव घेत मोठं विधान केलं आहे. अमित शहा छत्रपती संभाजीनगरमध्ये आले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी अमरावतीत आले होते, तेव्हा त्यांच्यावर फुलं उधळली नाहीत म्हणून आमच्यावर गुन्हे दाखल करत आहेत, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. परभणी शहरात आज मनोज जरांगे पाटील आहेत. जरांगे पाटील यांनी परभणीतील मराठा समाजासोबत संवाद बैठक घेतली, तेव्हा मनोज जरांगे यांनी वेगवेगळ्या मुद्द्यांवर भाष्य केलं. आपली जात खूप दिवसांनी एकत्र आली आहे, फुटू देऊ नका. सरकारने 10% आरक्षण दिलं, ते आपल्याला नको होतं. आता होणाऱ्या भरतीमध्ये या आरक्षणाचा काही उपयोग होणार नाही. 10% आरक्षण दिलं आणि EWS ही रद्द केला. आता सावध रहा, सरकार डाव टाकून मराठा समाज संपवत आहे, असं मनोज जरांगे यावेळी म्हणाले आहेत.
आपण पालकत्व राज्याचं स्वीकारलंय, आपण मायबापच्या भूमिकेत येत काय आदेश द्यावेत हे तरी कळालं पाहिजे. जेसीब्या धरायसाठी बीडला पिंपळनेरला एसपीला जाऊन बसावं का? काय केलं जेसीब्यानं? फुलं टाकली म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल. आता तुमच्या टाकीत नाही त्याला मी काय करू? इतकी नीच वृत्ती आणि इतका मराठ्यांविषयी द्वेष फडणवीस साहेब तुमच्यात नसलाच पाहिजे. तुम्हाला आम्ही काय करावं? त्यांचं म्हणणं आहे संभाजीनगरला अमित शहा आले. हो, आता किती वाजले? 5 मिनिटात वर गेले. नाही तर टाकावं खाली करून तुम्हाला मोकळे ते माझ्या इथे जाऊ द्या. काय करता मग त्याला? तुमचा अपमान नाही होऊ देणार मी आणि मान्य न्यायालयाचा सुद्धा नाही.
Bureau report, SBN Marathi, Parbhani.